महाराष्ट्राचे राज्यपाल आणि एनडीए आघाडीचे उमेदवार सीपी राधाकृष्णन यांची भारताचे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे. मंगळवारी झालेल्या उपराष्ट्रपती निवडणुकीत त्यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार जस्टिस बी सुदर्शन रेड्डी यांचा पराभव केला. राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मते मिळाली तर सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मते मिळाली. या निवडणुकीत एकूण अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन टक्के मतदान झाले. एकूण सातशे अठ्ठ्याऐंशी मतदारांपैकी सात जागा रिक्त होत्या, त्यामुळे सातशे एक्क्याऐंशी मतदार पात्र होते. यापैकी सातशे सदुसष्ट खासदारांनी मतदान केले. त्यातील सातशे बावन्न मते वैध ठरली तर पंधरा मते अवैध ठरली. राज्यसभेचे महासचिव पी सी मोदी यांची या निवडणुकीसाठी रिटर्निंग ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. भारत राष्ट्र समिती चार राज्यसभा खासदार, बिजू जनता दल सात राज्यसभा खासदार आणि शिरोमणी अकाली दल एक लोकसभा आणि दोन राज्यसभा खासदार यांनी मतदानात भाग घेतला नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.